प्रवास 51 वर्षांचा समृद्ध सहजीवनाचा. नमस्कार. श्री गणेश, आई तुळजाभवानी, ज्योतिबा आणि प्रभू श्रीरामाच्या कृपेने वडूज, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथील सौ स्नेहलता आणि श्री दत्तात्रय अनंत जोशी यांचे ज्येष्ठ चिरंजीव चिरंजीव सुभाष याचा विवाह कराड येथील सौ शांताबाई आणि श्री सदाशिव रामकृष्ण जोशी यांची चतुर्थ कन्या कुमारी आशा हिच्याशी मंगळवार दिनांक 12 मार्च 1974 रोजी अराणके मंगल कार्यालय, कराड येथे संपन्न झाला. आता कुमारी आशा सौ सुप्रिया सुभाष जोशी झाली आणि चिरंजीव सुभाष आता श्री सुभाष जोशी झाला. सप्तपदीची सात वचनं एकमेकांना देऊन, एकमेकांच्या हातात हात आणि मनातून एकमेकांना साथ देण्याचं वचन देऊन हे दोघे आता गृहस्थाश्रमात प्रवेश करते झाले. सुभाष जोशी यांचं कुटुंब मोठं, 6 लहान बहिणी, 3 लहान भाऊ, आई वडील आणि आजोबांसोबत. सुभाष यांना घरातले सगळे अण्णा म्हणत. 10वीनंतर ITIचं प्रशिक्षण घेऊन लगेचच कामाला लागले आणि घराची जबाबदारी स्वतःहून आपल्या खांद्यावर घेतली. सुभाष जोशी हे संघ कार्याने प्रेरित झालेले, राष्ट्रकार्याने भरलेले असे एक वेगळे व्यक्तिमत्व. अगदी कमी वयात चापेकर स्मारक समितीचे फाउंडर मेंबर असणारे, अतिशय प्रामाणिकपणे कारभार सांभाळणारे दाढीवाले जोशी आणि जोशी बुवा म्हणून प्रसिद्ध. स्वतःसाठी सगळेच जगतात, पण राष्ट्रासाठी मला काही करायचं आहे या भावनेने प्रेरित झालेले एक व्यक्तिमत्व. सातारा रोड येथे सर्व्हिस, पुन्हा पुण्यामध्ये बकाऊल कंपनीमध्ये कामास लागले. सोबत होती पूर्वाश्रमीची आशा. दिल है छोटासा, छोटी सी आशा, मस्ती भरे मन की भोली सी आशा. या शब्दांना खरोखरच साजेसं व्यक्तिमत्व म्हणजे त्यांना लाभलेली सहचारिणी, जिचं नाव त्यांनी मोठ्या प्रेमाने सुप्रिया ठेवलं होतं. सुप्रिया म्हणजेच प्रिय, चांगली. आपल्या आई वडिलांनी केलेले संस्कार इतक्या प्रेमळपणे जपणारी. माहेरी सगळ्यात लहान असणारं शेंडेफळ आता जोशींच्या घरात सगळ्यात मोठी सूनबाई म्हणून नांदू लागली. मोठी सून म्हणून मिरवणं वाटतं तितकं सोपं नव्हतं. इतक्या जबाबदाऱ्या उत्साहाने सगळ्यांसाठी सगळं काही करत असताना आपल्या आवडीनिवडीही तितक्याच हळुवारपणे जपणाऱ्या, उत्साही, आनंदी, हरहुन्नरी, हसतमुख, वाचनाची विशेष आवड असणाऱ्या सुप्रिया आणि सुभाष यांची जोडी घरात खऱ्या अर्थी त्यांच्या कार्याने सुप्रिय आणि आदरणीय झाली.
सुगरणीच्या हातांनी, सरस्वतीच्या विचारांनी आणि लक्ष्मीच्या पावलांनी सुप्रिया यांचं सुभाष यांच्या आयुष्यात येणं हे त्यांच्या संसाराला अगदी सुप्रिय झालं. लग्नानंतर सासरच्या मंडळींना सुप्रिया यांनी आपल्या भावंडांप्रमाणेच प्रेम दिलं. भावंडाप्रमाणे म्हणण्यापेक्षा इथे आपल्या पोटच्या मुलांप्रमाणेच आपल्या नवऱ्याच्या भावंडांशी त्यांचं वागणं. आपल्या स्वतःसाठी, आपल्या सख्ख्या भावंडांसाठी कोणीही काम करेल, पण आपल्या नवऱ्याच्या भावंडांसाठी इतकं मनापासून करणारी भावजय या काळात तरी दुर्मिळ. अशा सुप्रिया वहिनी. एकमेकांच्या साथीने नशीब बदलत गेलं, खुलत गेलं. दोन खोल्यातला संसार हळूहळू वाढू लागला. यथावकाश त्यांच्या घरी कन्यारत्न जन्मलं. पहिली बेटी धनाची पेटी असं सगळं जग म्हणतं, पण इथे मात्र त्यांच्यासाठी पहिली बेटी सुखाची पेटी झाली आणि या लेकीचं नाव सोनाली ठेवलं. लोक पहिली बेटी धनाची पेटी म्हणतात, यांनी मुलीलाच सोनं मानलं आणि तिचं नाव सोन्याच्या अर्थाचं सोनाली ठेवलं. पुढे संसार वेल अशीच बहरत असताना अडचणींवर मात करत, कष्टाने मेहनतीने सामोरे जात आपल्या भावंडांसाठी, आपल्या घरासाठी, आपल्या आई वडिलांसाठी खंबीर आधार होत संसार पुढे चालू राहिला. पुढे परमेश्वरी कृपेने त्यांच्या घरी एक पुत्ररत्न जन्मास आलं, ज्याचं नाव संदीप ठेवलं. संदीपचा अर्थच मुळी दीपक, तेज देणारा. संदीप आज घरासाठी खऱ्या अर्थी दीपक ठरला आहे. संदीप भारी खटपट्या, चुणचुणी, चपळ आणि बुद्धीने तलक असणारा. त्याच्या बाळलीला पाहत सुखी स्वप्नांची, सुखी संसारांची स्वप्न पुन्हा एकदा रंगवत यांचा संसार प्रवास सुरू राहिला. आणि याच दरम्यान एक अतिशय दुर्दैवी घटना नियतीने समोर मांडली. कंपनीतील टूल रूममध्ये काम करत असताना शर्टची बाही अडकून सुभाष यांचा मोठा अपघात झाला. यामध्ये बरगड्या फ्रॅक्चर झाल्या, बऱ्याच जखमा झाल्या. काळ आला होता पण वेळ आली नव्हती, कारण त्यांच्यासोबत आई वडील आणि सगळ्या भावंडांसाठी केलेल्या कार्यकृतीच्या आशीर्वादांची शिदोरी साथ होती. काही काळ या अपघातातून बाहेर पडण्यात गेला आणि पुढे नव्याने कार्य सुरू राहिले. यथावकाश आणखी एक पुत्ररत्न जन्मास आले, ज्याचे नाव सौरभ ठेवले. त्याचं गोड गोजीर रूप आनंदात आणखीनच भर घालत होतं. नियतीची साथ आणि कष्टांची जोड यावर प्रगती आता बंगल्यात परिवर्तित झाली होती. तिन्ही मुलांचं शिक्षण सुरू झालं. सोनालीचं शिक्षण झालं, संदीप इंजिनियर झाला, सौरभचं शिक्षण झालं आणि 5 जणांच्या या संसारामध्ये आणखी एक व्यक्ती जोडली गेली, ती म्हणजे जावईबुवा सचिन पाटील. आपल्या काळजाचा तुकडा सोनालीला त्यांच्या हाती सोपवून सुभाष आणि सुप्रिया अगदी निश्चिंत झाले.
आई वडिलांपेक्षाही जास्त काळजी आणि प्रेमानं सचिनराव तिला सांभाळत आहेत. तिलाही एक पुत्ररत्न प्राप्त झाले, ज्याचं नाव ओजस, ज्याचा अर्थच जीवनशक्ती आणि जोम. आणि खऱ्या अर्थी सोनाली आणि सचिनच्या संसाराला एक वेगळीच शक्ती, आनंद, उत्साह ओजसच्या रूपात मिळाला. सगळ्यांशी प्रेमाने मिळून मिसळून राहणारा, सगळ्यांशी मैत्री करायला आवडणारा, जगत मित्र असणारा असा ओजस. आता दुधावर साय चढली आहे, कारण नातवंड म्हणजे दुधावरची साय. आणि हे नातवंड पाहून त्याच्याही बाळलीलामध्ये रमत पुन्हा एकदा आपल्या मुलांचं बालपण आठवत आता आजी आजोबापणाचा प्रवास आनंदाने सुरू झाला. यथावकाश संदीपचं लग्न अंजलीसोबत झालं. अंजली शब्दाचा अर्थच मुळी एकमेकांशी जोडलेले समर्पण आणि संदीपशी तिचं जोडलं जाणं हे एक अमृताचं देणं झालं. संदीप आणि अंजलीचा संसार सुरू झाला. सासूबाई सासरेबुवा होऊन हा आनंदाचा प्रवास सुरू असतानाच अर्चित बाळाचा जन्म झाला. जणू पूर्वजन्मीचं या जन्मीचं पुण्यफळास आलं आणि हे सगळं अर्चित ओंजळीत अर्चितच्या रूपाने मिळालं. अर्चित अगदी सेम संदीपचं दुसरं रूप. मैं तो मेरे पापा की कार्बन कॉपी प्रकारे त्याचं रूप, वागणं चुणचुणीत, चाणाक्ष, हुशार, तरतरीत अशी कितीतरी नावं त्याला देता येतील. अशी पुन्हा एकदा दुधावरची साय पाहून मन भारावलं आणि आनंदाचा प्रवास आता जगप्रवासाकडे निघाला. आणि केल्याने तीर्थाटन देशाटन या उक्तीप्रमाणे विविध ठिकाणी मनसोक्त आनंदी भटकंतीचा आनंद घेणं सुरू झालं. कारण मुलं हौसेनं जग फिरवून आणत होती, याचा आनंद मनात किती तो भरावा असा तो आनंदी क्षण. असा हा 51 वर्षांचा प्रवास समृद्ध सहजीवनाची 4 तप पूर्ण होऊन पाचव्या तपातला प्रवास खऱ्या अर्थी सहजीवनाचे सार्थक करणारा, सहजीवन समृद्ध करणारा आनंदी सहवास. रुसलो, फुगलो, भांडलोही कधी जोरदार, पण 51 वर्षात एकमेकांच्या साथीनेच तर सुखाने आनंदात बहरला आहे संसार. किती सांगू मी सांगू कोणाला, 51 वर्ष झाली लग्नाला. साथ तुझी मला, साथ माझी तुला, रम्य प्रवास असा हा झाला. सोपी नव्हती वाटचाल, चाललो एक साथ, हातात हात आला, सूर जुळले सुराला, मन जुळले मनाला. काही प्रसंगांनी दिले आयुष्यात अनमोल धडे, अवघड वळणावर मात्र दोघेही एकमेकांच्या साथीने घट्ट पाय रोवून राहिले खडे. 51 वर्षाचा हा प्रवास मुळीच नव्हता सोपा. तुझं माझं जमेना, तुझ्या वाचून करमेना, अशा काही आंबट गोड आठवणींचा साठा. वडूज, कराड, सातारा रोड, पुरंदरे वाड्यातली ती एकच खोली, त्यात 8 जण.
पुढे तालेरा हॉस्पिटलजवळ आणि मग स्वतःचं पहिलं घर कालिका अपार्टमेंटमध्ये, त्यानंतर गणेश नगरमध्ये भव्य बंगला आणि आता बोले तो एकदम कूल म्हणत बावधनमधील कूल होम पर्यंतचा प्रवास. सुभाष आणि सुप्रिया, प्रेमाचा सुगंध, 51 वर्षाचा सहवास, नात्याचा आनंद. आपल्या आयुष्याचा हा प्रवास खूपच प्रेरणादायी आहे. कुटुंबासाठी असलेली आपली आत्मीयता, आपलेपणा तोही अगदी दिलसे आणि आपले त्यांच्याबद्दलचे प्रेम खरंच कौतुकास्पद आहे. आपल्या गायन, वाचन, स्वयंपाकाच्या आवडीमुळे घरातले प्रत्येक क्षण रंगतदार आणि आनंदी झाले. आपल्या हसतमुख स्वभावाने घरात सतत आनंद आणि सकारात्मकता पसरली आहे. वहिनी संदीप, सोनाली, सौरभ, अंजली, ओजस, अर्चित या नातवंडांसोबत आपण जशी आनंदाने आता आयुष्य जगत आहात, तसेच येणारे सगळे दिवस आरोग्य, आनंद आणि समाधानाने भरलेले असोत, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आपल्याला हा वाढदिवस आणि येणारे सर्व दिवस सुखाचे आणि समृद्धीचे, आरोग्य संपन्नतेचे जावो. आपले आरोग्य चांगले राहो. आपल्या आयुष्यातील प्रत्येक क्षण आनंदी आणि समाधानात जावो. 51 वर्षात एकमेकांच्या साथीनेच सुखाने आनंदात बहरला आहे संसार. या 51 वर्षाच्या प्रवासासाठी यांच्यासोबत असणारे सगळे नातलग, मित्रमंडळी, आप्तस्वकीय यांच्या शुभेच्छा आणि आशीर्वादासाठी मनपूर्वक आभार. आई भाऊंचे आशीर्वाद आणि तुम्हा सगळ्यांच्या सोबतीने तुमचा हा प्रवास असाच समृद्ध होत जावो या शुभेच्छा देत आहोत. आणि हो, आणि विशेष करून आज सुप्रिया वहिनींचा 71वा वाढदिवस. त्यांच्या आयुष्याच्या 71 वर्ष पूर्तीसाठी विशेष खास शुभेच्छा. सरली जरी सत्तरी तरी बेहत्तर, उमेदीचं लावून अत्तर, आयुष्याला देऊ नव्याने उत्तर, असा आपला गोड स्वभाव आणि अशीच आपली वयाची शंभरी आनंदात जावो या वहिनींना जन्मदिनानिमित्त अनेक अनेक शुभेच्छा अगदी मनापासून. याबरोबरच अण्णा वहिनींना लग्नाच्या 51व्या वाढदिवसाच्या अनेक अनेक शुभेच्छा. हॅपी ॲनिव्हर्सरी अण्णा वहिनी, हॅपी ॲनिव्हर्सरी आणि हॅपी बर्थडे सुप्रिया वहिनी, हॅपी बर्थडे. धन्यवाद.